नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अतिशय मोठी बातमी समोर येत आहे. भाजपला सर्वात मोठा धक्का, भाजपचा मोठा आमदार मातोश्रीवर करणार पक्षप्रवेश. मित्रांनो, नेमकं प्रकरण काय सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भाजपचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आल्याने पक्षानं मोहिते पाटील यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. सबळ पुराव्याचा आधार घेत पक्षाकडून कारवाई केली जाण्याची शक्यता असल्याने आता रणजित मोहिते पाटील यांनी भाजपला रामराम ठोकण्याचा निर्णय घेतला की काय असा प्रश्न विचारला जातोय. रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याकडूनच आपला पराभव करण्यात आल्याचा आरोप राम सातपुतेंनी केला होता. त्यानंतर पक्षाकडून त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली होती. अशातच आता रणजितसिंह मोहिते पाटलांनी थेट मातोश्री गाठली आहे. रणजितसिंह मोहिते पाटील मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या भेटीला गेले आहेत. रणजितसिंह मोहिते पाटील आज तब्बल 1.5 तास मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी उपस्थित होते. एकीकडे भाजप रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाईची भूमिका घेत असताना रणजितसिंह मोहिते पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याचं समजत आहेत. मात्र दोन्ही नेत्यांमध्ये काय चर्चा झाली यावर अद्याप कोणतीही माहिती मिळाली नाही. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, रणजितसिंह मोहिते पाटील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.